श्री मंगलमूर्ती सुंदर तुझे दावे मला लोचनी, येई तू प्रभू राजया करी कृपा भावार्थ हा जानुनी. विलंब जनी लावशील सखया होईल प्राणहानी, करुणा मी तुझ भावितो अवधूता यावे आता धावुनी, यावे आता धावुनी. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण श्री क्षेत्र अचलपुर स्थान वंदन करणार आहोत, विडा समर्पण करणार आहोत व तेथील स्थानाची लीळासुद्धा श्रवण करणार आहोत. अचलपुर म्हणजेच जुने नाव आहे अळजपूर, तालुका अचलपुर, जिल्हा अमरावती. अचलपुर हरिपाळ देव म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा भडोचवरून महाराष्ट्रात ज्या गावी आले ते पहिले गाव म्हणजे अचलपुर. अचलपूरला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आले होते तेव्हा पिंगळ भैरवाच्या देवळात त्यांचा मुक्काम झाला होता. सर्वज्ञ सर्वप्रथम महाराष्ट्रात याच ठिकाणी आले होते. पूर्वार्धातील अठ्ठेचाळीस क्रमांकाची लीळा आहे. अचलपूरला सर्वज्ञांनी निळभट्ट भांडारेकरांचा मनोरथ पूर्ण केला होता. अचलपूरला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी राजा रामदरणा यांचा मनोरथसुद्धा पूर्ण केला होता. तर पहिली लीळा आपण श्रवण करूया पूर्वार्धातील एक्क्याऐंशी क्रमांकाची, ती म्हणजे निळभट्ट भांडारेकरांचा मनोरथ पूर्ण केला ती लीळा. अचलपुर हे भांडारेकरांच्या मनोरथ पूर्ण करणारे स्थान. हे स्थान वंदन करत आहोत. सर्वज्ञांचा मुक्काम पुन्हा एकदा अचलपूरला पिंगळ भैरवाच्या देवळात होता. भंडारेकरांच्या मनात एक खंत होती की मी घरून निघताना तसेच निघालो, सोबत काही द्रव्य आणले नाही, सर्वज्ञांचे उत्तम पूजन करू शकलो नाही. तेव्हा त्यांच्या मनातील तळमळ जाणून स्वामी म्हणतात, भटो, तुम्हाला एक कार्य करायचे आहे.
आम्ही जसे सांगू तसे तुम्ही करा. एके दिवशी मग सर्वज्ञ निर्वाणेश्वराच्या देवळात गेले. भंडारेकरांना निर्वाणेश्वराच्या देवळात थांबवून आपण भैरवाच्या देवळात गेले. जाताना म्हणतात की भटो, जर कोणी काही म्हटले तर तुम्ही तसे करा. काही वेळाने मग तेथे निर्वाणेश्वराच्या देवळात पांचोळीची राणी धानाईसा आली. ती निर्वाणेश्वराची भक्ती करत होती. देवळात जाऊन निर्वाणेश्वराची पूजा करून बाहेर आली. ब्राह्मणांना दान दक्षिणा दिली. बाहेर जाताना तिची नजर सभा मंडपात बसलेल्या भांडारेकरांवर पडली. मग ती भांडारेकरांजवळ आली. जाऊन नमस्कार केली व त्यांच्या घरी चलण्यासाठी विनंती केली. धानाईसा भांडारेकरांना आपल्या घरी घेऊन आली. ओसरीत बसण्यासाठी आसन रचले व पूजा करण्यासाठी ताटभर द्रव्य आणले. तेव्हा भांडारेकर म्हणतात, ही माझ्या ही माझी पूजा नको, पूजा करायची असेल तर माझ्या स्वामींची करा. तेव्हा धानाईसाला आश्चर्य वाटले की यांचे पण कोणी स्वामी आहेत. तेव्हा धानाईसा म्हणते, कुठे आहेत तुमचे स्वामी, मला सांगा, आता मी पालखी पाठवून त्यांना बोलवून आणते. तेव्हा भांडारेकर म्हणतात की स्वामी तुमच्या बोलवण्याने येणार नाहीत, तेव्हा आम्हीच जाऊ व स्वामींना घेऊन येऊ. भांडारेकर स्वामींकडे जातात. घडलेला पूर्ण वृत्तांत स्वामीला सांगतात व स्वामींना चलण्यासाठी विनंती करतात. भांडारेकर सर्वज्ञांना धानाबाईसांच्या घरी घेऊन येतात. मग स्वामींसाठी पहिल्यापेक्षा उंच आसन बसण्यास टाकले. मग धानाईसाने उत्तम प्रतीचे द्रव्य अलंकाराने भरलेले ताट आणले व पूजा करण्यास सुरुवात केली. तेव्हा स्वामी म्हणतात की हे बाई, हे पूजा साहित्य भांडारेकरांच्या निमित्ताने आणले आहे, तर मग हे द्रव्य तर त्यांचे आहे. हे ताट भांडारेकरांच्या हातात द्या. मग भांडारेकर आमची पूजा करतील, मग आम्ही तुमच्या क्रियेचा स्वीकार करू. मग काय मंडळी, धानाईसा जसजसे सांगत तसतसे ते अलंकार भांडारेकर स्वामींना तो पदार्थ ठेवत. अशा प्रकारे भांडारेकरांनी उत्तम प्रकारे स्वामींची उत्तम द्रव्य अलंकाराने पूजा केली.
मग धानाईसा भांडारेकरांची पूजा करण्यासाठी दुसरे ताट भरून द्रव्य आणतात. तेव्हा भांडारेकर म्हणतात, ह्या द्रव्याने आता मी स्वामींची पूजा करणार. अशा प्रकारे भांडारेकरांनी दोन्ही पूजा स्वामींना अर्पण केल्या. मग भांडारेकरांना फार समाधान वाटले. अशा प्रकारे सर्वज्ञांनी भांडारेकरांचा मनोरथ पूर्णत्वास नेला. भक्ताची मनोकामना भक्तवत्सल प्रभूंनी पूर्ण केली. मंडळी, पूर्वार्ध लीळा एकशे नऊ क्रमांकाची. झाडी मंडळात रामदरणा राजाची भेट झाली व रामदरणा राजाचा मनोरथ स्वामींनी पूर्ण केला व त्यांच्या विनंतीवरून पुन्हा एकदा स्वामी अचलपूरला आले. राजा रामदरणा याने स्वामींना अचलपूरला घेऊन येण्या अगोदर गावात निरोप पाठवला की गावामध्ये घरोघरी सडे टाकावे, घरासमोर रांगोळ्या टाकाव्यात, घरोघरी मंगल गुढ्या उभारल्या, तोरणे व पताका लावली. सर्वज्ञांना पालखीत बसवून वाद्यांच्या गजरात गावाच्या पश्चिम नगर महाद्वारातून नगर प्रवेश झाला. नगरातून स्त्रिया ताटे घेऊन ओवाळण्यासाठी येत. रामदरणा राजाला भेटवस्तू घेऊन आल्या होत्या. त्या भेटवस्तू सर्वज्ञांना देण्यासाठी, सर्वज्ञांना अर्पण करण्यासाठी रामदरणा राजा सांगत असे. मग स्वामी याची भेटवस्तू दुसऱ्याला व दुसऱ्याची भेटवस्तू तिसऱ्याला देत असत. सर्वज्ञांची मिरवणूक उभ्या बाजार हटातून निघाली. पुढे भाट स्तुतिपाठ पवाडे गात होते. वाजंत्री वाद्य वाजवीत होते. सभामंडपात स्वामींचे पूजन केले. रामदरण्याच्या राण्या व आईने सर्वज्ञांची पूजा केली. रामदरणाच्या आईने स्वामींच्या श्रीचरणावर तुळशीपत्र वाहिले व तेव्हापासून नियम बनवला की श्रीचरणी तुळशीपत्र वाहिल्याशिवाय जेवण करत नाही. रामदरण्याच्या किल्ल्यातील देवघरातील चौखामध्ये दहा महिने स्वामींचा मुक्काम होता. धानुबाईचा व रामदरण्याचा वाडा जवळजवळ खेटून होता. अचलपूरला असताना स्वामींनी राज्यधर्माचा स्वीकार केला होता. अचलपूरला असताना स्वामी दररोज अंबीनाथाच्या देवळात जाणे व विडा वाहणे, यज्ञकुंडाजवळ जाणे, तेथील कर्पूर मिश्रित विडा स्वीकार करणे, परत पुन्हा गरुड घोड्यावर विराजमान होऊन राजवाड्याच निवासस्थानी देव्हार चौकीला येत होते. राजवाड्यात आल्यावर उटणे लावून स्नान होत, भोजन होत, मग सर्वज्ञ विश्रांती करस. असा रोजचा परिक्रम चालू होता.
एकदा स्वामी अंबीनाथाच्या देवळात गेले होते व तेथे मंदिराला चुना लावण्याचे काम चालू होते. तेव्हा स्वामींनी त्या कारागिरांना चुन्याचे प्रकार व जाती सांगितल्या होत्या. पुढची लीळा आहे पूर्वार्धातील एकशे सतरा क्रमांकाची. सर्वात महत्त्वाची लीळा म्हणजे स्वामींनी अचलपूरला दसऱ्याचा सण साजरा केला होता. दसऱ्याच्या दिवशी सर्वज्ञांचे मंगल स्नान झाले, पूजा झाली, भोजन झाले. सीमोल्लंघनाच्या वेळेवर सर्वज्ञांना घोड्यावर विनंतीपूर्वक बसवले. उत्तम जरतारी झालरीचे वस्त्र, श्रीमुकुटावर जरतरी पगडी परिधान केली, पुष्पहार अर्पण केले, सोबत सुवर्ण मोहरांनी भरलेली टोपली घेतली. पुढे सर्वज्ञांचा घोडा, मागे राजाचा घोडा व मागे सर्व सरदार लाव लष्करासहित थाटामाटात निघाले. अशी ही मिरवणूक गावाच्या उत्तर नगर महाद्वारातून उत्तर दिशेला गेली. तेथे एक तळे होते. तळ्याच्या उत्तर काठावर आपट्याचे झाड होते. तेथे सर्वज्ञ घोड्यावरून खाली उतरले. त्या ठिकाणी पाच सुपाऱ्या व अक्षता ठेवल्या. मग सोने घ्या, मग सोने घ्या, सोने घ्या असे म्हणाले. मग तेथे काही सुवर्ण मोहरा उधळल्या. नंतर प्रदक्षिणा केली व स्वामी निघाले. सिमोल्लंघनाहून येताना राजा रामधरणाच्या आईने मंगल आरती ओवाळली व तेथून स्वामी देव्हार चौकीला आले. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दसऱ्याचा सण म्हणजेच सिमोल्लंघन अचलपूरला साजरे केलेले आहे. जोपर्यंत भक्त परमेश्वर निष्ठ असतो तोपर्यंत परमेश्वर आपल्या भक्ताची मनोकामना पूर्ण करतात. पण जर भक्ताचा भाव कमी झाला तर देव तेथे थांबत नाहीत. असेच एकदा रामधरण्याची सर्वज्ञावरील श्रद्धा कमी झाली तेव्हा लगेचच सर्वज्ञांनी राज्यधर्म सोडून उदासीनता स्वीकारली. सर्वज्ञ पहाटेच उठले, सर्व राजवस्त्र सोडून ठेवले, सुताचे जाड वस्त्र परिधान करून लाखार वनात गेले. जेव्हा सेवकाला समजले की सर्वज्ञ नाराज होऊन निघून गेले आहेत तेव्हा राजाने सगळीकडे शोधाशोध सुरू केली. जेव्हा त्यांना सर्वज्ञ लाखार वनात आंब्याच्या झाडाखाली बसले आहेत असे समजले तेव्हा राजा स्वतःहून जाऊन स्वामींना विनंती करतात. पण स्वामींनी उदासीनता स्वीकारलेली होती म्हणून त्यांची विनवणी स्वीकार करत नाहीत.
दोन दिवस स्वामी तेथेच सोमनाथाच्या देवळात भोजन व निद्रा करतात. मग तिसऱ्या दिवशी राजा दुःखाने माझ्या आईला तीन दिवसापासून उपवास पडला जी, म्हणून सर्वज्ञांनी तेथे चालावे अशी विनंती करतात. तेव्हा या दुःखाने केलेल्या विनंतीमुळे स्वामींची उदासीनता दूर झाली व स्वामी परत अचलपूरला आले. राजा रामदरण्याने स्वामींना आदरातिथ्यासह नगरामध्ये घेऊन आले. सर्वज्ञांचे स्नान झाले, पूजा झाली. नंतर तीन पदर जोडून शिवलेले लाल रंगाचे वस्त्र अर्पण केले. मग राजाच्या आईने तुळशी पत्र वाहिले. तेव्हा सर्वज्ञ म्हणतात, बाई, असे निग्रही व्रत घेऊ नका, कारण आम्ही कधी कुणीकडे जाऊ, मग त्यावेळी काय कराल? मग स्वामींचे भोजन झाले. नंतर राजाच्या आईचे भोजन झाले. राजाने सर्वज्ञांना विनंती केली व क्षमा मागितली, जीजी, मी सर्वज्ञांना निरोध केला. आता आपली जोपर्यंत इच्छा असेल तोपर्यंत राहावेजी आणि जावेसे वाटेल तेव्हा जावेजी. स्वामींनी त्या दिवशी देवघरातील चौकात मुक्काम केला. मग दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ तेथून निघाले. अशी ही सुंदर लीळा आपण achalpur या स्थानाची श्रवण केलेली आहे, स्थानवंदन केलेले आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.